तर मित्रांनो नमस्कार, मी आकाश नारायणकर आणि ही आपली ईडी ईडी अंजली बाई.
नमस्कार. अंजली बाई.
तर हा बरं ठीक आहे, धन्यवाद, खूप मोठी उपमा दिलात आम्हाला.
नाही, तुम्ही येडे.
आणि ऐका मित्रांनो, महत्वाचं बोलायचं आहे आम्हाला तुम्हाला आज. ए काय बघा बाई, थंड घे अंजली.
उपमा कुठले तुमचे?
ए बस मित्रांनो, महत्वाचं बोलायचं मला. आम्ही फॅमिली प्लॅनिंग तयारी चालू केलेली आहे. तुम्ही म्हणाल, अरे आकाश, अंजली अजून रिकवर झाली का? अंजलीचं ऑपरेशन होऊन आता 2 ते 2.5 वर्ष होत आलेले आहेत मित्रांनो, आणि खूप छानरित्या अंजलीमध्ये प्रोग्रेस झाले. जे शक्य नव्हतं मेडिकलरित्या प्रोग्रेस होणं तिथपर्यंत झालेले आहे आणि हे लास्ट प्रोग्रेस आहे हिची, इथपर्यंत तिची आता प्रोग्रेस आहे. कारण मेंदूचा जो असतो भाग तो जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत, जे काही 1 वर्षापर्यंत तुमच्या मेंदूमध्ये डेव्हलपमेंट होते तेवढीच होते, ज्या नंतर ना डेव्हलपमेंट होत नसते. सगळ्यांना माहिती आहे की अंजली डोक्यामध्ये ट्युमर जे होतं कॅन्सर टाईप असल्यामुळे आणि ते अर्ध मेंदू खाल्लं होतं, जे बॅलेन्सिंगचं असतं तेवढं ते प्रॉब्लेम आहे. आणि वन साईड लकवा जो चेहरा आता हासरेवाळा हा, तर थोडा हळूहळू बरा होत चाललेला आहे. पण तर आता मी फॅमिली प्लॅनिंग करणार आहोत आणि आता अंजलीला छानसं गोंडस बाळ होईल अशी अपेक्षा करून आम्ही होतो. पण सगळ्यांना माहिती आहे की ऑपरेशन नंतर ना अंजलीचे काही काही गोष्टी थांबल्या होत्या, त्यामुळे बाळ होणं शक्य नव्हतं. 6 महिन्यातनं एकदाच तिला फक्त एकदा अडचण आली होती, नंतर परत ते आलंच नाही. आणि आमचे प्रयत्न चालू आहेत. आपण पहिल्या डॉक्टरवर परिपूर्ण विश्वास ठेवायचा आणि ज्यावेळेस डॉक्टर हात वर करतील त्यावेळेस मग स्वामी समर्थांचा हात डोक्यावर येतोच. त्याच्यानंतर स्वामी समर्थांकडे मी साकडं घालून धाव घेईन आणि स्वामी कधी नाही म्हणणारच नाहीत मला, कारण मी स्वतःसाठी कधी मागितलं नाही स्वामींना. फक्त आतापर्यंत वडिलांसाठी, आई वडिलांसाठी, बहिणींसाठी, माझ्या ह्या ईडी बायकोसाठी मी मागितलेलं आहे मित्रांनो, दुसरं काही मागितलेलंच नाही. आणि मित्रांनो महत्वाचं आता मला बोलायचं आहे, सर्टिफिकेट मी दाखवतो अंजलीचं जे काही आलेलं आहे. जरा मॅडम तुम्ही जरा सर्टिफिकेट उचलून आणलं तर बरं होईल, जरा कष्ट घ्यावे ही नम्र विनंती.
तिकडं आहे.
हा धन्यवाद, उपकार केले आमच्यावर तुम्ही आम्हाला कष्ट लावून.
हा, काय करू?
ते रिपोर्ट दाखवावे की तुमचं ते जे काय आहे की गाठ वाढत नाहीये ते. थोडक्यात अंजलीच्या जे पोटामध्ये, स्त्रियांच्या पोटामध्ये जे काही अंडाशयाचे असते, बारके बारके अंडे असतात जे बाळ तयार होण्यासाठी, ते अंडे तयार होत नाही आहेत आणि ते वाढत नाही आहेत. म्हणजे प्रत्येक माझ्या मते की हजारात मधल्या एका स्त्रीला होत असतं, पण अंजलीला जे आहे ते ऑपरेशन झाल्यामुळे होत आहे. आणि डॉक्टरांचं म्हणणं आहे की हे रिकवर होणं शक्य नाही.
हा, घ्या मग आता.
मला सांगू देते.
मग तुम्ही सांगितलं की
हा, रिकवर होणं शक्य नाही, कारण काय जे काय काहीतरी मेंदू काहीतरी ते सोडतं, मला एवढं माहित नाही, जेवढं माहिती तेवढं सांगतो. ते मेंदू काहीतरी ते असं ते हे सोडत असतं म्हणते, स्पार्किंग सोडतो म्हण की ते संकेत येतं म्हण बॉडीला की ते अंडे बनवायचं, तेच बनवू, तेच संकेत येत नाही मेंदू म्हण, कारण ते अंजलीचं ऑपरेशन झाल्यामुळे. पण डोंट वरी, स्वामींनी अजून, स्वामी कधी साथ सोडणार पण नाही सोडा, मेल्यावर पण आणि जिवंतपणी पण. अजून एकदा आपण स्वामी समर्थांकडे चालत जाऊ, अंजलीसाठी पायी चालत जाऊ, काय हरकत आहे. पण आपण प्रयत्न करू. अजून इथून 2 ते 3 महिने मी शेवटचा प्रयत्न करणार आहे. आता वर्षभर झाला मी प्रयत्न चालूच आहे फॅमिली प्लॅनिंगसाठी, पण डॉक्टरांकडून आलेलं आहे की शक्य नाही.
असंच अंजलीचं ऑपरेशन चालू होतं की शक्य नाही वाचणं, हरकत नाही. डॉक्टर ही देवच आहेत, ज्यावेळेस ते सांगतात ते मेडिकलरित्या सांगतात, पण स्वामी जे आहेत मेडिकलरित्या आणि आध्यात्मिक दोन्ही प्रमाणे सांगत असतात. जर रिपोर्ट दाखवावे ही नम्र विनंती अंजलीबाई तुमची. जरा मागचं पान आहे अंजलीबाई, तुम्ही जरा स्वतःकडे लक्ष देत नाहीये, उघडावे जरा. धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
हेच ना.
तर अहो जरा थंड घ्यावे अंजलीबाई, जरा हे काढता का तुम्ही? हा जरा पान हा फाडून काढा.
कसं काढायचं?
मित्रांनो 2 मिनिट मी जरा काढतो.
फाईल मध्ये लागलंय, फाईल मध्ये ठेवलंय.
काय लागलंय जरा धरता का तुम्ही इकडं? असं धरा जरा प्लीज, कारण काय आमचा नशिबाचा एकदम झटक्याचा बॉम्ब फुटल्यासारखा आहे. सोडा मॅडम, धन्यवाद, तुमचे उपकार झाले आमच्यावर, तुम्ही आमच्या नशिबात आलात.
चो
हा मॅडम इकडे लक्ष द्या, चिऊला बाळ होणारच आहे 3 महिन्यात. तुमच्या बाळाचा बघा,
तुम्हाला काय पाहिजे मला सांगा की इकडं तिकडं
तुम्हाला मागा सांगितलं तुम्ही.
इकडं तिकडं उचकता उगं तुम्ही.
जाऊ द्या मित्रांनो, बायको आहे, समजून घेणं कर्तव्य आहे. जरा तुम्ही असं धरता का कॅमेरामॅन साहेब? मित्रांनो बघा, हे बघा, हे आहेत आपल्या अंजलीचे रिपोर्ट्स, हे म्हणजे जे काही असं असतात बघा रिपोर्ट्स आहेत हे अंजलीचे आपल्या, आणि हे असे रिपोर्ट आहेत सध्या. सगळ्यात महत्वाची आमची लाडक्या ताई जे दुबईला असतात त्यांच्याकडून आपली खास ते ट्रीटमेंट चालू आहे आणि त्यांचा आतापर्यंत कुठलं पेशंट फेल गेलेलंच नाहीये आणि मलाही माहिती आहे की जाणारही नाही. आणि आपण स्वामी विश्वास ठेवायचा आणि डॉक्टरवर विश्वास ठेवायचा, कारण काय डॉक्टर हे शेवटी आपले प्रथम देवता आहेत, नंतर जे आहे ते स्वामी समर्थ आहेत. ठीक आहे, कळालं?
हा, ठीक.
तर मित्रांनो तुम्ही सांगा की तुमच्याकडे पण असे कोणी भारी डॉक्टर असतील, सजेस्ट करा मला ह्याच्या म्हणजे बाळ होण्यासाठी अंजलीसाठी, आम्ही त्यासाठी पण तिकडे यायला तयार आहोत, काही हरकत नाही. बायकोसाठी काही पण, पण अंजलीबाईसाठी नाही.
नाही नाही नाही, तिकड्यासाठी नाही.
टकले हवा अजून तुमच्या तोंडाने टाकलं काय निघालं नाही हे मी विचार करतो. आणि मित्रांनो आता दररोज ब्लॉग टाकणार आहे, प्लीज प्लीज 10 वेळा सांगतो, चॅनल सबस्क्राईब तुम्ही केलं पण ते बेल दिसतंय ना, ते बेलला दाबा आणि नोटिफिकेशन ऑल म्हणून चिन्ह त्यांना ऑलला दाबा. म्हणजे ए थांब काय, ए थांब, ते ऑलला दाबून
ऑल नाही, ऑन असते, ऑन ऑन नसते, ऑन असते.
ए ऑलला क्लिक करा आणि ते बरोबर माझे व्हिडिओ नोटिफिकेशन येऊन जाईल तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं.
क्लिक करा, क्लिक करा.
ठीक आहे, ऑल असतं ते, ऑन नसतं, हे बॅक लोक आहेत.
हा ठीक आहे, ठीक आहे. ऑल असतंय, ऑन नाही हो.
मित्रांनो चांगल्या कार्यक्रमामध्ये बोटं घालायची सवय प्रत्येक आमच्या अंजलीबाई.
तू टकल्याच हव्या आमच्या.